नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून सगळी घरातली कामं आवरली आहेत आणि आता ना 11:30 वाजल्यात आणि आज मी हळदी कुंकू करणार आहे. तर त्यासाठी मला <coughs> सॉरी, त्यासाठी ना मला काय काय साहित्य आणायचं आहे. तर म्हटलं चला थोड्या वेळानं कुणाला स्कूलमधून आणायचं टायमिंग होईल, त्याच्या आधी मला जाऊन सगळं घेऊन यायचं आहे. थोडी भाजी पण आणायची होती. चला तर आता आज कुणाला अर्णव स्कूलला गेल्यात, लवकर कामं आवरलीत माझी, अजून स्वयंपाक नाही झाला. तर मी पहिल्यांदा जाऊन सगळं साहित्य घेऊन येते आणि आज दुपारी मग बघूया 3-4 वाजता ना मी हळदी कुंकू वगैरे करीन, जसं मला टायमिंग भेटेल तसं. अर्णवच 3ला येतो स्कूलमधून, त्याला जेवायला वगैरे देईन, त्याच्यानंतर आरामात मग मी करीन. आणि बघूया मग आजचं दिवसभराचं रुटीन कसं आहे. चला करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आज ना मी एकटीच चालले, कारण सकाळचं टायमिंग असलं की सगळ्यांचं बिझी रुटीन असतं, सगळ्यांची सकाळ सकाळची भरपूर अशी कामं असतात. तर चला म्हटलं मी एकटीच जाऊन येते आणि एकटं जायला थोडं कसं तर वाटतं, सगळ्यांसोबत असलं ना मग छान वाटते. पण चला काही नाही, मला संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा, त्यासाठी मी काहीच नाही आणलं. तर म्हटलं ते पण घेऊन येता येईल आणि काही भाज्या मिळाल्या ताज्या तर भाज्या पण घेऊन येता येईल, कारण आता अर्णव कुणालचं स्कूल ओपन झालं आहे, त्यासाठी मला पाहिजे भाजी वगैरे. चला तर आता जाऊया, तिथे गेल्यानंतर व्हिडिओ बनवायला मिळाल तर नक्की बनवीन आणि शेअर करीन मी काय घेतलं हळदी कुंकवासाठी.
आणि आता इथं मला ना हळदी कुंकवासाठी काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं, तर मी अशा प्रकारचे डबे वगैरे बघत होतो. बाकी स्टीलचे पण बघितले, भरपूर असे काय काय बघितले. तर हे डबे थोडे वेगळे पण वाटले आणि छान वाटत होते, तर चला म्हटलं हे घेऊया. आणि त्या भैयानी ना मला हे पण दाखवलं, पण हे थोडंसं वेगळंच म्हणजे जुन्या टाईप वाटत होतं, तर नको म्हटलं, ते आहे ते छान दिसत आहेत. आणि आता मराठी ताई जाणार आहे थोड्या दिवसानं पोस्टिंग, तर त्यांना पण म्हटलं गिफ्ट काहीतरी द्यायला पाहिजे. तर आता हे गिफ्ट मी त्यांना देण्यासाठी पण घेतलं, आलोयच तर म्हटलं चला सगळंच घेऊन जाऊया. तर बघा हे अशा प्रकारे दुकान होतं आपल्या, म्हणजे जवळच आहे, जास्त पण लांब नाही जावं लागत. तर मला वाटतं 10 मिनिटाचं अंतर असेल आपल्या घरापासून शॉपपर्यंत. आणि नवीनच निघाले त्यामुळं इथं थोडं म्हणजे अजून कमी गोष्टी आहेत, पण छान आहे, जेवढं आपल्याला लागते ना त्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. इथं गिफ्ट वगैरे देण्यासाठी भरपूर काय काय ठेवलं होतं, तर तेच मी म्हटलं चला थोडंफार शूट घेऊया. बघा इथं स्टीलची पण भांडी होती थोडीफार. पण अशा वाट्या वगैरे
आणि आता ना मी सगळं साहित्य वगैरे घेऊन घरी आले. आता 12:30 वाजले, मला ना कृणाला आणायला जायचं आहे, असं तर मला जाईन. आता मी थोडंसं पाणी वगैरे घेते, पाणी पिऊन नंतर मी जाईन आणायला. अजून स्वयंपाक काहीच झाला नाही, कारण बाहेर गेलो ना तर सगळे कामं बाकीचे राहत आहेत. काही नाही, पहिलं मी कुणाला घेऊन येईल, थोडा वेळ तो खेळेल, तोपर्यंत मी पटपट स्वयंपाक आवरते आणि नंतर मग मी सर्वांना 4 वाजताच बोलवणार आहे, कारण अर्णव येणार 3ला, तो जेवणार, सगळं घरातलं आवरायचं, नंतर मग आरामात ना मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेईन. चला तर आता पटपट पाणी वगैरे पिते आणि मग जाते.
आता कृणालला ना स्कूलमधून आणायला जाऊया. टाईम झाले. आज मी 5 मिनटं लवकरच चालली, कारण आजचा पहिला दिवस आहे. तर चला तर जाऊया. आणि आता ना मी कुणाला स्कूलमधून घेतलाय. चला आता जाऊया. आणि आज पहिला दिवस होता, त्यामुळे मी थोडं लवकर आले होते, पण 5 मिनिटच थांबावं लागलं. आणि कृणाल इकडे बघा, ये ना. आणि ना <laughs> लय आगाव आहे, बघ ना रे. चला आता जाऊन स्वयंपाक बनवूया आपण.
आणि त्याच्यानंतर मी स्कूलमधून आलो, सगळा स्वयंपाक बनवला, सर्वांना जेवायला वगैरे दिलं. आणि आता इथं ना मी तयारी करत आहे हळदी कुंकवाची. चला म्हटलं काहीतरी डेकोरेशन करूया. आणि प्रत्येक वर्षी कसं कृणालचं बोरनाल पण असतं ना, तर मी छान छान डेकोरेशन करतो. ह्या वर्षी नाही करणार, तर आपला कृणाल 5 वर्षाचा झाला आहे, त्यामुळे ह्या वर्षी काही नाही करायचं. तर हळदी कुंकवाचाच कार्यक्रम आहे, तर चला म्हटलं त्यासाठी काहीतरी वेगळं असं डेकोरेशन करूया. घरातलं आवरलं होतं, अजून अर्णव आला नाही. अर्णव आला ना त्याला मग नंतर जेवायला वगैरे वाढीन, तोपर्यंत आवरून घेऊया. ह्यालाच जास्त मला टाईम लागेल परत माझं आवरायचं. चला तर मग बघूया मी कशा प्रकारे डेकोरेशन वगैरे केलं. जास्त काय नाही, साधं सिम्पलच फुलं पानं वगैरे हे सगळं मी एकत्र म्हणजे जमा करून त्याचंच मी काहीतरी असं छान डेकोरेशन म्हणजे करणार होती. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया कसं कसं आहे माझं डेकोरेशन. आणि घरामध्ये पण डेकोरेशन झालं. त्याच्यानंतर बाहेर सिड्यावरती पण रांगोळी काढली आणि आपल्या हुंबऱ्याच्या म्हणजे समोरच ना हळदी कुंकू असं रांगोळी काढून मस्त तिथं पण सजावट केली होती. चला आता अर्णव आला होता, अर्णवला मी जेवायला वगैरे दिलं, भांडी वगैरे थोडीफार क्लीन केली. आणि चला आता मी माझं आवरायला घेते. आणि बघा आता इथं माझं मस्त आता आवरायचं चाललं होतं. ब्लॅक कलरची साडी वगैरे नेसली आहे, तेच ज्वेलरी वगैरे घातली होती, गावाकडनंच मी सगळं आणलं होतं.
आणि छान आता तयार होते. माझ्या मैत्रिणी आता येतीलच थोड्या वेळात, कारण त्यांना मी टाईम दिलं होतं 4 वाजता, पण मलाच लेट झाला आहे सगळं आवरायला.
आणि चला आता माझं सगळं आवरून झालं आहे आणि आता इथलं आपलं डेकोरेशन वगैरे पण छान प्रकारे झाले. चला आता सर्वांना बोलवूया. आणि मी ना 4ला बोलवलं होतं, आता 4:30 वाजायला आले, कारण अर्णव लेट आला. त्याच्यानंतर सगळं घरातलं आवरलं आणि फायनली आता आवरले. मी सर्वांना आवाज देते.
आणि जेव्हा आपल्या घरी कोण येणार असलं ना, आपल्याला किती आवरावं तेच म्हणजे नाही का, किती जरी आवरलं तर वाटतं अजून हे करावं ते करावं.
चला तर मग.
रोजचं तर वेगळं असतं, पण आपल्या घरी कोण येणार आहे तर आपलं घर पण व्यवस्थित असावं. मी भरपूर असं आवरत होती आवरत होती, पण आता झालं आहे फायनली. आणि बघा इथं अंगणामध्ये मी असं छान हळदी कुंकू लिहिलं होतं, खूप छान झालं होतं ते लिहिलं वगैरे, मस्त वाटत होतं मला पण. आता इथं माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आल्या होत्या, थोडाफार त्यांच्या गप्पा वगैरे चालल्या. आणि चला म्हटलं थोड्या वेळ बसून द्यात, नंतर अजून एक माझी फ्रेंड यायची राहिली होती, ती आली ना मग आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेईल. इथं मी एका साईडला चहा वगैरे पण ठेवला होता बारीक हे करून, म्हटलं तोपर्यंत छान आपला चहा वगैरे शिजेल. बिस्किट नमकीन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण घेतल्या होत्या. चला आता चहाचं ना थोडंसं मी कमी करते आणि त्याच्यानंतर मग मी सर्वांसोबत थोड्या गप्पा मारत बसते. आपल्या घरी आले आहेत तर म्हटलं चला सर्वांसोबत थोडा गप्पा मारावा. असं तर रोज कोण घरी येत नाही, आम्ही बाहेरच बसतो सगळेजण. काहीतरी कार्यक्रम असला, मुलांचा बड्डे वगैरे असला की सर्वजण म्हणजे घरी जात आहेत. तर सगळ्यांच्या इकडलं कोणाचं तिकडं काय कशी कशी पद्धत वगैरे आहे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करत होतो. मी म्हटलं आमच्या इथं ना संक्रांतीच्या वेळेस नाव वगैरे घेतात आपल्या हजबंडचं वगैरे, तुम्ही पण घेऊ शकताय. तर त्या म्हणल्या आमच्या इकडं असं काही नाही. तर चला बघूया आता कुणी कुणी नावं वगैरे घेतली. तर थोडंफार मी कॅमेऱ्यामध्ये म्हणजे मोबाईलमध्ये कॅप्चर केलं आहे व्हिडिओद्वारे. तर चला बघूया पुढं, करा ब्लॉग कंटिन्यू.
साल किया था दीदी, इस बार ये कुछ भी बोला.
क्या शायरी बोला? कन्नडा बोलती हूँ. मोबाईल.
कोई नहीं का दीदी को भी पता है, देखो करना होता है ना.
कन्नडा.
देखो पता है, ताई नाच नाही.
अरे हिंदी में बोलते हम.
आता एवढे एवढे.
थांब बाबू, मागे सर.
हिंदी नहीं सोच के बोलते का, मैं तो सोच के भी नहीं आता है.
चल.
नहीं नहीं, मोबाइल दे दो.
मोबाइल में देखो, मोबाइल में देखो.
मोबाइल में देख देख कर बता देंगे.
मैं भी
ಕರಿ ಸೀರೆ ಉಟ್ಟು ಕೆರೆ ನೀರಿಗೆ ಹೋಗುವಾಗ, ವಾರಿಗೆ ಗೆಳತಿಯರು ಸೆರೆಗಿಡಿದು ಕೇಳುವಾಗ, ದೊಡ್ಡೋಡ ಮನೆಯ ಸೊಸೆಯಾದೆ ಮಹೇಶ್ವರಿಗೆ ಮುದ್ದಿನ ಹೆಂಡತಿ.
अच्छा बस, और हस्बैंड का नाम पता चला महेश.
फौजींचा संपूर्ण जगात आहे खूप मान, सचिन रावांची पत्नी झाले याचा आहे मला खूप अभिमान.
अच्छा,
आणि इथं कर्नाटकची एक दिदी होती ना, त्यांनी पण नाव घेतलं आणि आपल्या मराठी ताईंनी पण घेतलं आणि मी पण नाव घेतलं होतं. पण माझं म्हणजे मी जेव्हा नाव घेतलं ना तेव्हा अर्णव नव्हता, बहुतेक तो ट्युशनला गेला, त्यामुळे व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं नाही ते. तर सर्वांचं तर इथं नाव वगैरे घेऊन झालं. आणि बाकी MPच्या होत्या, कोण हरियाणाचं होतं, तर ह्या सर्वांनी बाकी नावं नव्हती घेतली कारण त्यांच्याकडे नव्हती पद्धत. तर त्या म्हणल्या आम्हाला काही येत नाही, चला म्हटलं काही नाही. आणि आता इथं आमच्या सर्वांचा चहा नाश्ता आणि गप्पा चालू होत्या मस्त. आता सर्वांना मी हॉलमध्ये बसवले आणि इथं मी चहा वगैरे देत आहे. मराठी ताई काही कारणामुळं घरी गेल्या होत्या थोड्या वेळासाठी, तर त्या इथं दिसत नाहीत तुम्हाला. तर आता इथं बघा सर्वांचा मस्त चहा वगैरे चाललाय घ्यायचा आणि छान वाटतं ना, म्हणजे असं नाही का आपल्या घरी आलेत किंवा असं मस्त वाटतं, थोडं वातावरण एकदम घरामध्ये पण छान होते.
चला आता हळदी कुंकाचा वगैरे कार्यक्रम झाला, साडी वगैरे चेंज केली कारण साडीमध्ये ना जास्त थंडी वाजत होती. आणि आता मला भांडी वगैरे क्लीन करायचे, चहा वगैरे बनवला होता ना, सर्व भांडी वगैरे किचन कट्ट्यावरती पडल्यात. चला आता हा सगळा पसारा आवरतो. अर्णव कृणाला दूध देतो, 6:30 वाजल्यात, कारण सर्वजण आम्ही गप्पा वगैरे मारत बसलो, कधी टाइम गेलं तेच कळालं नाही. चला काही हरकत नाही, रोज रोज कोण आपल्या घरी येत नाही, कधी कधी येतात तर छान गप्पा वगैरे तर झाल्याच पाहिजे. आणि मस्त आता गप्पा वगैरे झाल्यात. मला ना पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करायचे, त्याच्यानंतर स्वयंपाकाचं पण बघायचं आहे काय काय आहे, काय बनवायचं आहे. चला कृणाला ना भूक लागला, तो बिस्किट वगैरे काय तर खातोय, त्याला मी पटदिशीन दूध देते.
आणि आता ना मी घरातली बाकीची सगळी कामं आवरली, किचन वगैरे क्लीन केलं, थोडंफार स्वयंपाकाची पण तयारी केली. चला म्हटलं अर्णव कुणालचा अभ्यास घेऊया, कारण कामं काही आपली संपत नाहीत, मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष नको व्हायला. थोडेच दिवस राहिले, आता एक्झाम पण जवळ येत आहेत मुलांच्या. तर आता इथं मी कुणालला ना काहीतरी अभ्यास देत होती, त्याचं पण काही ना काहीतरी डिस्कशन चालू होतं. चला म्हटलं त्यांचा अभ्यास झाला की मग मी माझी बाकीची कामं आवरीत. त्यांना दूध बिस्किट वगैरे पण खायला दिलं. आणि अशा प्रकारे आज माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे झाला. कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि हां चला तर मग मी तुम्हाला सांगते मी काय घेतलं होतं नाव हळदी कुंकवाच्या वेळेस. चला ऐका मग. फौजी लढतात सीमेवर म्हणून आहोत सर्व सुखी, फौजी लढतात सीमेवर म्हणून आहोत सर्व सुखी, पवनराव येत नाहीत सुट्टीवर तेव्हा मी होते दुखी. आणि आता फौजी नाहीत नाही तर त्यानुसार मी हे नाव घेतलं होतं. सर्वांना खूप आवडलं. मी त्यांना हिंदीमध्ये समजून सांगितलं तेव्हा ते खूप छान वाटलं त्यांना. तर कसा वाटला माझा उखाणा ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, डेकोरेशन ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.